आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी जबरी चोरी करणारा अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, वय 26, राहणार आडगाव शिवार, यास रोख रक्कम, मोबाईल व मोटरसायकल असा 57,000 रुपयाचा मुद्देमालसह जेरबंद करण्यात आले. सदरची कामगिरी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंडे, गुन्हे शाखेचे PSI Pravin Daigande, Mayur Nikam, police हवालदार निलेश काटकर, सुरेश नरवडे, देवराम सुरंजे, शिवाजी आढाव, ज्ञानेश्वर कहांडळ, दादासाहेब वाघ, दिनेश गुडांबे, सचिन बहीकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.